काय करायला लागले मी? महाशिवरात्रीचं रात्रीचं खिचडी बिचडी होती, पोरांनी सगळी खाल्ली. सकाळी 5-6 चपात्या केल्या, बाहेर वांग्याचे भरीत केलं, तर संपलं ते. आता खूप भूक लागली. 1:30 वाजता चकली झाली बाजरीची. आल्यावर जरा थोडं झोपले, पण आता भूक लागली, जेवायला काय करायचं? तर इडलीचं पीठ होतं, चला म्हणलं आप्पे बनवू आता मस्तपैकी छान. तर आप्प्यात मी जिरी कोथिंबीर, जिरी थोडी टाकली, सोडा टाकते थोडा, मीठ टाकते. आणि इडलीचं पीठ रात्रीच वाटलेलं होतं, इडली आता रात्री करता येईल, त्यामुळे आता काय केलीच नाही. सकाळी पोरं सकाळी 7ला शाळेत गेली, 10वीची परीक्षा असल्यामुळे त्यांची सकाळची शाळा आहे, 9ला येते, चहा चपाती खाऊन गेली. मग ह्याला चटणी आणि हे सकाळ सकाळ कधी उरकायचं, त्यामुळे मग नाही ते बनवलं. थोडं पाणी टाकते आणि सोडा टाकते थोडा, म्हणजे तर आप्पे खायचे. कोणाकोणाला आप्पे आवडतात? आणि व्हिडिओ तर माझे सगळेच बघत असतील. उन्हाळा सामान चाललंय, कामं काय घरी बसल्या बसल्या काहीतरी. आज मग तेवढं बनवले. आता काय, आता दुपारी बाजरी नाही दळायची, अगर हे नाही काय नाही, उद्या पॅकिंग करायची. सोमवारी भरपूर कामं आहेत आता, उद्याच्या दिवस सुट्टी. पोरं घरी असले की काम करून देत नाही, तुम्हाला तर माहिती हिंदवी किती त्रास देते, मधी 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 करते. छान आप्पे केले असे, कांदा नाही टाकला मी त्याच्यात, फक्त जिरी कोथिंबीर बस ना दादू, का टाकायची? आता ह्याला चटणी नाही खायला, सॉस खा, टमाटर सॉस बरोबर काय. आणि तिचे पप्पा जातात बाहेर, इलेक्शन आहे त्यासाठी तिकडं, त्यामुळे स्वयंपाक त्यांचं काय आम्हाला टेन्शन नाही, त्यामुळे असलं चाललं नाही तर स्वयंपाक भाजी लागते ते घरी असले की. असले सटर बटर खाऊन देत नाहीत आम्हाला. 10 दिवस आमची मज्जा होती का नाही दादू? काढून घ्यायचं हे थोडं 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 थोडं. हो गए आप्पे आपले छानपैकी मस्तपैकी आप्पे झालेले आहेत. तर आता मस्तपैकी आप्पे खाणार मी आणि छान जेवण आप्पे खाऊन थोडंसं झोपणार आहे मी, रिलॅक्स, कारण खूप ऊन लागलेलं आहे आज. चकली घालताना लय ऊन म्हणजे लय ऊन होतं. आता इथून पुढे रोज सकाळ सकाळ उरकणार, रोज सकाळ म्हणतं पण उरकतच नाही. तर असे छान बघा आप्पे झालेत, हो का नाही? थोडंसं अजून फुल गॅस करते, थोडं भाजून दे. तुला खायचं का दादू? हात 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 भाजत. छान फुगले असे आप्पे छान झालेत, बनलेत आता. चला मग या जेवण करायला, आप्पे खाते आता मी. बाय.